नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
हरित हायड्रोजन विस्ताराच्या दिशेनं संक्रमण सुरू करण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्र्यांनी घेतली महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशनची बैठक. पहा लोक महाराष्ट्र माझावर. हरित हायड्रोजन विस्ताराच्या दिशेनं संक्रमण सुरू करण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत मित्र अर्थात महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशनची बैठक घेतली. महाराष्ट्रात आगामी हायड्रोजन इंधनावरील मोटारी आणि डेटा सेंटर यांच्यासाठीच्या हरित हायड्रोजन पायाभूत सुविधांच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वपूर्ण आहे. या बैठकीला मित्रचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी आणि काही ऊर्जा कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. संपादक बळीराम बोडके सह उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.